अवघ्या 40 मिनिटात जलद ऑपरेशन करून रुग्णाचे वाचवले प्राण. जलद ऑपरेशन करून जीव वाचवणे ही जगातील पहिलीच केस असावी असा डॉक्टरांचा अंदाज. याबाबत सविस्तर माहिती अशी की 2 दिवसांपूर्वी जयसिंगपूर येथील आयाज अत्तार जाताना यांच्या एकाएकी छाती दुखायला लागल्यावर जयसिंगपूर येथील स्थानिक डॉक्टरांना दाखवून रुग्णांच्या नातेवाईकांनी मिरज येथील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्याशी संपर्क साधला असता डॉक्टर मुजावर यांनी ताबडतोब भारती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा असे सांगण्यात आले. ऍडमिट केल्यानंतर सर्व प्रोसेस पूर्ण करून अवघ्या 40 मिनिटात अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी असे 2 ऑपरेशन करून रुग्णांचा जीव वाचवला. डॉक्टर रियाज मुजावर यांच्या म्हणण्यानुसार एवढ्या जलद गतीने ऑपरेशन करून यशस्वी होणे ही जगातील पहिलीच केस असू शकते असे ते म्हणाले. पाहूया आमच्या प्रतिनिधी समोर बोलताना डॉक्टर रियाज मुजावर म्हणाले.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, मिरज आर्मी हार्ट इंटरनॅशनल कार्डिओलॉजी प्रॅक्टिस करतो. आयाज अत्तार, वय वर्ष 58, राहणार जयसिंगपूर, याला मागच्या मंगळवारी सकाळी छातीत जळजळ लागलं, त्यामुळे ते ऑफिसला आले. मिरजेहून ते जयसिंगपूरला ड्रायव्हिंग करत गेले. जयसिंगपूरमध्ये पहिला ECG 1 वाजता काढला असता नॉर्मल होता, पण छातीत जळजळ असल्यामुळे डॉक्टर निखिल मगदूम यांनी मला फोन केला व सांगितले की छातीत जळजळत आहे, ECG normal आहे, तरी पण हे हृदयाची सगळी सिम्पटम्स दिसत आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना परत एकदा बघून घ्यावे. त्यानंतर त्यांच्या भावांनी मला फोन केला की मिरजेला घेऊन येतोय. रस्त्यामध्ये त्यांना छातीचं दुखणं वाटलं. त्यांनी म्हणले की सॉर्बिट्रेटची गोळी कुठं तर रस्त्यात थांबून घेता येईल का? मी म्हणलं नको, डायरेक्ट भारती हॉस्पिटलमध्ये घेऊन या. भारतीमध्ये पेशंट 1 वाजून 23 मिनिटांनी पोहोचलो व त्यावेळेच्या ECGमध्ये मोठा हार्ट अटॅक आल्याचे लक्षात आले. इमिजिएटली त्यांना कॅथलॅबमध्ये शिफ्ट करण्यात आले व 1 वाजून 35 मिनिटांनी त्यांची अँजिओग्राफी सुरू करण्यात आली. त्यामध्ये 99% ब्लॉक आढळला व 1 वाजून 40 मिनिटांनी अँजिओग्राफी करून अँजिओप्लास्टी करून पेशंट बाहेर घेण्यात आला. म्हणजे फक्त 6 मिनिटांमध्ये ही अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी दोन्ही शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर परत CCUमध्ये शिफ्ट करण्यात आलं व त्यानंतरचा ECG हा पूर्णपणे नॉर्मल होता. पेशंट जयसिंगपूरहून निघून मिरजेमध्ये भारती हॉस्पिटलमध्ये पोहोचून पूर्ण हे जे टायमिंग जर कॅल्क्युलेट केलं तर फक्त 40 मिनिटांमध्ये ही पूर्ण अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी करण्यात आली. ह्यामध्ये फर्स्ट कॉन्टॅक्ट टू अँजिओप्लास्टी हे टायमिंग 40 मिनिटं आहे. हॉस्पिटल ॲडमिशन टू बलून हे टायमिंग फक्त 16 मिनिटं आहे आणि अँजिओप्लास्टीचा पहिला सूट आणि अँजिओप्लास्टीचा शेवटचा सूट हे टायमिंग फक्त 6 मिनिटं आहे. प्रोबॅबली ही जगातली सर्वात फास्ट अँजिओप्लास्टी असण्याची शक्यता आहे.
राहणार जयसिंगपूर. सध्या मी सर्व्हिस करतो सांगली मिरज कोपाल महानगरपालिका जलशुद्धीकरण केंद्रामध्ये इन्चार्ज म्हणून काम पाहतो. मंगळवारी मला सकाळी 9 वाजता मी ऑफिसच्या टायमिंगमध्ये येत असताना मला छातीमध्ये फार एकदम स्ट्रोक म्हणजे जळजळत होतं, इतकं की शिवर पेन्स होते. तसंच मी कसं तर करत मी ड्रायव्हिंग करत मी माझ्या ड्युटीपर्यंत आलो, पण मला सहन होत नसल्यामुळे आणि मला काय करायचं हा सुचत नसल्यामुळे मी रिटर्न जयसिंगपूरला गेलो आणि जयसिंगपूरात गेल्यानंतर मला माझ्या भावाने सर्व डॉक्टरांना, मुजावर सरांना कॉन्टॅक्ट केला आणि त्या पद्धतीनं फॉलोअप करून एवढ्या लवकर मला त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून मला जीवदान रियाज मुजावर सरांच्यामुळं मिळालं. त्यांचा मी फार ऋणी आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.